मी पण आज आश्चर्यचकित झालोय. मी पस्तीस वर्ष राजकारणामध्ये आहे, सात निवडणुका मी बघितल्या, पण सुधाभाऊ असं नाही मी पाहिलं. या ठिकाणी इतिहासाच्या गोष्टी केल्या गेल्या, पण कर्जतमध्ये एक इतिहास घडला अशोक शेठ, तो सांगताना आपण विसरतोय की काय. एक राष्ट्रीय पक्ष, त्याचे शंभर टक्के कार्यकर्ते या सुधाभाऊच्या बरोबर पक्षाचा त्याग करून एका मिनिटामध्ये हजर झाले. हा या कर्जतचा इतिहास आहे, कर्जत खालापूरचा इतिहास. मी महाराष्ट्रामध्ये अनेक नेते बघितले, अनेकांची चरित्र वाचली, पण महाराष्ट्रामध्ये असा किस्सा घडलेला मी पाहिला नाही. सुधाभाऊ, तुमच्यामध्ये काय जादू आहे, काय रसायन आहे, मलाही माहित नाही. कदाचित तुमचं संशोधन आम्हाला भविष्य काळामध्ये करावं लागेल की अशा पद्धतीचं कुठलं लोहचुंबक तुमच्याकडे आहे की जनता तुमच्याकडे सातत्याने येते. या ठिकाणी आमचे सारे मित्र बोलून गेले. मागच्या निवडणुकीमध्ये इथे असलेले लोक म्हणतील, भरत भगत तू तर महेंद्रच्या बरोबर होता. अरे मी होतो ना महेंद्रच्या बरोबर, कारण महेंद्रही तरुण होता. मला वाटलं हा तरणा बाणगडी आहे, निवडून देऊ, काहीतरी चांगलं करेल, भलं करेल, लोकांचं काहीतरी कल्याण करेल. आणि महेंद्रच्या निवडणुकीमध्ये मी या संपूर्ण पट्ट्यामध्ये फिरत असताना लोकांना शब्द दिला होता. आमच्या बापदादांचा इतिहास आहे, आमच्या बापदादांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी योगदान दिलंय. आजही आमची कर्जत खालापूरची लोक ज्यांच्याकडे सुधाभाऊ तुम्ही कमवलेल्या कष्टाच्या पैशातून पाण्याचा टँकर पाठवताय आणि आमदाराला मात्र त्याचं काही वाटत नाही. अरे तुझ्या आमदारकी, तुझा हा करोडो रुपयांचा फंड, तुझी बुद्धिमत्ता काय सडली होती का कुजली होती? जर तू या ठिकाणी या ठिकाणी वाहणारी या ठिकाणावर बरोबर एक तीन किलोमीटर अंतरावर, चार किलोमीटर अंतरावर टाटा कंपनीच्या उद्योग समूहाचं पाणी, लाखो लिटर पाणी त्या आमदारांना कधी दिसलं नाही, कारण ते दृष्टीहीन होते की काय मला माहित नाही. फक्त एक मोतीबिंदू होता की अगदी आंधळे होते तेही मला कळत नाही, परंतु एक आहे की ते पाणी उचलून तुमच्या गावापर्यंत आणू अशा पद्धतीचा भाऊ त्या कालखंडामध्ये आम्ही लोकांना शब्द दिला होता. मला वाटलं होतं हा आमदार झाल्यावर नक्की ते करेल, आणि म्हणून मी त्याच्या जाहीर सत्काराच्या कार्यक्रमामध्ये म्हणालो होतो की mahendra thorve, लोकांची तहान भागवा, तुम्ही पंचवीस वर्ष आमदार राहाल. परंतु त्याचे केलेलं काम बघितल्यानंतर मलाही रोज वाटतं की त्याची पाच वर्ष कधी संपणार आणि तो कधी घरी बसणार. सुधाभाऊ का आमदार पाहिजे हो? sudhakar ghare दोन हजार चौदाला युवकचे अध्यक्ष झाले.
युवकचा अध्यक्ष झाल्यानंतर त्यावेळची झालेली निवडणूक आदरणीय सुरेश भाऊ लाड आमचे नेते हे त्यावेळी निवडणूक लढत होते. सुधा भावांनी युवकांची एक मोटार बाईक काढली होती, आपण कर्जतकरांनी बघितली असेल. आणि त्यावेळेला सुरेश भाऊ लाड हे केवळ सतराशे ते अठराशे मतांनी विजयी झाले होते. त्या विजयाचा शिल्पकार हा सुधाकर घारे आहे या ठिकाणी सांगताना मला गर्व वाटतो. त्यावेळी मी विरोध विरोधा विरोधामध्ये होतो. सुधाकर घारे दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य झाले. दोन हजारला जिल्हा परिषद सदस्य होत असताना त्याच निवडणुकीमध्ये स्टेशन ठाकूरवाडी नावाचं एक आदिवासी गाव आहे, त्या गावातल्या लोकांनी मतदानावर बहिष्कार टाकला. रात्रीच्या वेळेला दोघे भाऊ त्या ठिकाणी गेले की बाबा तुमच्या गावचा जो काय प्रश्न आहे तो आम्ही सोडू, आम्हाला तुम्ही मतदान करा. लोकांचा नकार होता. लोकांनी त्यांनी सांगितलं जर आमच्यावर विश्वास नसेल तर तेवढे पैसे आम्ही तुमच्या समोर ठेवतो. लोक म्हणाले सुधा भाऊ आम्हाला तुमचे पैसे नकोत, आमचा तुमच्यावर विश्वास आहे, आम्ही आमचा निर्णय मागे घेतो. आणि सहाशे मतांच्या पैकी पाचशे पासष्ट मतं या माणसाला देण्याचं काम केलं आणि त्यांनी दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण केला. खऱ्या अर्थाने ते काम खासदाराचं होतं, आमदाराचं होतं. या ठिकाणचे खासदार आमदार झोपलेले असताना सुधा घारे मात्र भोपाळपर्यंत गेले, वन खात्याची त्या ठिकाणी परवानगी आणली आणि आज स्टेशन ठाकूरवाडीमध्ये गेल्यानंतर त्या गावाला एक उत्तम पद्धतीचा रस्ता त्या ठिकाणी केलेला आहे, त्या गावात पाण्याचा पुरवठा केलेला आहे. दिलेला शब्द पाळणारा हा माणूस जर कोण असेल तर त्याचं नाव सुधाकर घारे. मला दुसरी गोष्ट सांगायची आहे, स्टेशन ठाकूरवाडीचा रस्ता करत असताना सुधा भाऊनी डांबर खाल्ले नाही, सुधा भाऊनी त्या ठिकाणची खडी खाल्ली नाही, सुधा भाऊनी त्या ठिकाणी टँकरने पाणी मारायचं तेही कमी केलं नाही. आज रस्ता होऊन साडेतीन वर्षाचा कालखंड लोटला. आमदार थोरवे आणि तुमचे सारे सहकारी स्टेशन ठाकूरवाड्याला जाऊन या, तुमच्या सोबत असणाऱ्या ठेकेदारांना घेऊन जा. कर्जत तालुक्यामध्ये आलेला तुमचा करोडो रुपयाचा डांबर तुम्ही खाल्लात, तुम्ही करोडो रुपयांची खडी खाल्ली, तुम्ही करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि मध्ये कधीतरी म्हणता अरे भरत भगत आम्हाला फसवतो. अरे मी क्रांतिकारकाचा पोरगा आहे रे, भ्रष्टाचारी माणसाची पालखी मी का माझ्या खांद्यावर घेऊ? मला हा माणूस आवडतो ना. याने लोकांची तहान भागवले दोन हजार सतरा पासून, याने कोरोना कालखंडामध्ये लोकांची भूक भागवले. या ठिकाणी काम करत असताना मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगेन की आमची माथेरानची एक मायमाऊली आहे, ती एकदा सुधाभाऊंकडे एका पत्रकाराच्या माध्यमातून आली. तिचा तिचे पती यमसदनी गेलेले आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे. आणि मग त्या माऊलीला एक चार वर्षाची मुलगी आहे, जिला वाचा नाही, जिला कानामध्ये आवाज येत नाही. पुण्यासारख्या एका नामवंत हॉस्पिटलने त्यांना ठिकाणी रिक्वायरमेंट दिली की तुमच्या मुलीच्या कानाचं ऑपरेशन केलं तर तुमची मुलगी बोलू शकते. गरीब माऊली कुठे फिरणार? एक लाख नऊ हजार रुपयांचा खर्च आणि ही बातमी ह्या माणसाच्या नाव कानावर आली.
या माणसाने त्याला बोलून घेतलं कर्जतच्या कार्यालयामध्ये. एक लाख नऊ हजारांचा चेक ज्या घरामध्ये एक मत आहे त्या मतदारांच्या घरामध्ये त्या मुलाला त्या ठिकाणी मदत केली. आणि काही मूर्ख म्हणतात की सुधा घारे कसा काय देव माणूस, मग तुम्हाला देव माणूस म्हणायचं का डांबर खाणारा ना? हा आवाज देणारा माणूस आहे, या ठिकाणी या ठिकाणी सगळ्या लोकांची सेवा करणारा माणूस आहे. मी एवढंच सांगत नाही मित्रांनो, असाच एक प्रकार आहे. तुमच्या पळसधरी भागामध्ये धनगर समाजाचं नांगरे कुटुंब आहे. त्या नांगरे कुटुंबामध्ये एका मुलाला दोन्ही कानामध्ये आवाज येत नाही. तो डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी त्याला एस्टिमेट दिला, त्याची किंमत होती तीन लक्ष रुपये. त्याचंही प्रकरण सुधाभाऊंकडे आलं. सुधाभाऊने तीन लाख रुपयाचा चेक दिला. तो माणूस कानामध्ये ऐकायला लागला. मग याला देव माणूस म्हणू नका काय, तुला खडी खाणारा म्हणू काय? खडी खाणारा देव माणूस म्हणायचं का? म्हणून हा देव माणूस आहे. माझ्या गावातला विषय सांगतो. माझ्या गावामध्ये गायकर कुटुंब आहे. ज्या कुटुंबामध्ये एका माणसाच्या डोळ्याचा फार त्याला त्रास झाला, डोळ्यामध्ये दिसायचं बंद झालं. गाव बैठकीच्या निमित्तानं सुद्धा भाऊ अवसरेला आले. त्यांची पत्नी सुद्धा भाऊंना भेटली, भाऊ माझ्या नवऱ्याचा डोळा गेलाय हो, त्याला काय मदत करता येईल ते बघा. वार मंगळवार होता. सुधाभाऊने ऑर्डर केली, बुधवारी सकाळी या, डॉक्टर सरोदेना दाखवा. डॉक्टर सरोदेना हॉस्पिटलला त्यांनी फोन केला, या माणसाला योग्य ती ट्रीटमेंट करा. त्याचा बत्तीस हजार रुपयाचा खर्च सुधाभाऊने दिला. मग हा देव माणूस नाही तर तुम्हाला काय डांबर खाणारा ना देव माणूस म्हणत आम्ही? तुम्ही या गोष्टी सांगताय कोणाला? याचा सगळ्या अर्थाने जर विचार केला तर तुम्हाला निश्चित पद्धतीने सांगतो, तुम्ही चुकीच्या मार्गाने चाललाय. sudhakar ghare ज्या जिल्हा परिषद प्रभागात निवडून आले त्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये सुधाभाऊंनी रेडिसन ब्ल्यू नावाचं हॉटेल आणलं, त्या भागामध्ये मर्चंट नेव्हीचं एक कॉलेज आणलं, त्या भागामध्ये एक उद्योग आणले आणि त्या भागातल्या दोन अडीच हजार लोकांना त्या ठिकाणी नोकरी, कायमस्वरूपी नोकरी देण्याचं काम केलं. मग याला देव माणूस म्हणू नको तर तुम्हाला डांबर खाणारा देव माणूस म्हणू? परिस्थिती बदलत आहे. सुधाकर घारेंच्याकडे भाई विलास सुरे बोलल्याप्रमाणे एक विजन आहे, एक दूरदृष्टी आहे. हा दूरदृष्टीचा नेता आहे. सुधाभाऊने केवळ ह्याच गोष्टी केल्या नाही, सुधाभाऊने त्यांच्या गावामध्ये एक शाळा निर्माण केली आहे. मी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बघितलंय की ग्रामीण भागातून मुलं शहरामध्ये शिकायला जातात. सुधाभाऊंच्याकडे काय चमत्कार आहे मला माहिती नाही. त्यांनी निर्माण केलेल्या शाळेमध्ये कर्जत शहरातले आठशे हजारो मुलं त्यांच्या शाळेमध्ये शिकायला जातात. हा त्यांचा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी सगळ्याच बाबतीमध्ये बोलायचं झालं तर उद्याच्या कालखंडामध्ये मी नेहमी सांगत असतो, आम्ही कधीतरी गाणं ऐकतो, बलसागर भारत ओ विश्वात शोभून राहो. mahendra thorve किती व्यायामशाळा बांधल्या हो तुम्ही कर्जत तालुक्यात?
mahendra thorve, किती क्रीडांगण तुम्ही उभी केली कर्जत तालुक्यात, किती तरुणांच्यासाठी तुम्ही काम करताय. mahendra thorve, तुमचा ते जे काही जाहीरनामा होता तो जाहीरनामा मीच सांगत होतो लोकांना. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण शब्द दिला होता की आदिवासी बांधवांना आम्ही नोकऱ्या देऊ. माझा प्रश्न या सभेच्या माध्यमातून कशाच्या नाक्यावरून बजरंग बलीच्या आणि छत्रपती शिवरायांच्या साक्षीने महेंद्रला प्रश्न विचारतो, महेंद्र जरा एकदा तुझी ती यादी जाहीर कर रे. काल कोणतरी पत्रकार परिषदे म्हणत मध्ये म्हणत होते की महेंद्रने म्हणे फार काम केलं आणि मग तुमचा कुठं जाहीरनामा आहे, त्यांना हा मी बाय पोस्ट पाठवतो आणि कुरिअरने पण पाठवतो. हे सुधाकर घारेने उपाध्यक्ष झाल्यावर केलेलं काम आहे. हे हे तुमचं त्या ठिकाणी तुम्ही जे काल सांगत होते पत्रकार परिषदेत त्यांचा नेता, त्याच्यासाठी माझं सांगणं आहे तुला कुरिअरने तुझ्या घरापर्यंत पाठवतो. sudhakar ghare काय करणार या ठिकाणी? वचननामा दिलेला आहे, त्या वचननाम्याप्रमाणे sudhakar ghare या ठिकाणी काम करणार आहे. त्याला जाहीरनामा असा शब्द आहे. हे हे पत्र हे पण तुम्हाला कुरिअरने पाठवतोय. माझा विश्वास आहे सुधाकर घारेंनी ज्या पद्धतीने त्यांच्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद प्रभागामध्ये काम केलंय, आम्हाला कर्जतमध्ये त्याची गरज आहे. कर्जतमध्ये म्हणे ग्रीन झोनमुळे एमआयडीसी येणार नाही. सुधा भाऊ, मी तुम्हाला सांगतो, आमदार झाल्यावर सरकारला हा प्रश्न विचारा, राज्य सरकारचं धोरण आहे, गाव तिथे एसटी, तालुका तिथे एमआयडीसी आणि तालुका तिथे आयटीआय, हे तुम्हाला सांगावं लागेल. अरे आम्ही आहोत ना सुधाभाऊंच्या बरोबर, आम्ही सुधाभाऊंच्याच बरोबर आहोत, उरलेलं आयुष्य सुधाभाऊंच्या बरोबर लावणार आहोत, पण चुकीचं काम केलं तर नाही थांबणार. हाही माझा शब्द आहे आणि मला खात्री हा माणूस चुकीचं काम करणार नाही. हा माणूस करेल ते योग्य करेल. तिच्यामध्ये हात घालून लोकांना हॉस्पिटलसाठी मदत करणारा, तिच्यामध्ये हात घालून लोकांना शिक्षणासाठी मदत करणारा असा हा तुमचा माझा नेता या भविष्य काळामध्ये निश्चित पद्धतीने वीस तारखेच्या मतदानामध्ये तेवीस तारखेला आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. अरे या, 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 आता एक आहे की आमदारांनी काय केलंय, दोन sudhakar ghare उभे केले, एक आहे सिंधुदुर्गातला आणि दुसरा कुठला तरी जालनाचा. त्या जालनावाल्याकडून पैसे घेतलेत आणि त्याचा प्रचार करतो. कोण? mahendra thorve. त्या सिंधुदुर्गवाल्याचे पैसे घेतलेत आणि त्याचाही प्रचार करतो. कोण? mahendra thorve. अरे तू सगळ्यांचाच प्रचार करतो, अरे तुझा प्रचार कर, तुझ्या प्रचारासाठी तुला वेळ नाही आणि तू दोन दोन लोकांचा प्रचार करतो आणि लोकांची दिशाभूल करतो. mahendra thorve, तू किती स्टिकर चिटकाव, तुला पाहिजे तेवढा प्रचार कर त्या दोन्ही घारेंचा. आमचा हा घारे पैलवान, आप्पा घारेने परशुराम घारेने माजवलेला पैलवान तेवीस तारखेला तुला चितपट केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एवढ्यासाठी आत्मविश्वासाने या ठिकाणी बोलतोय की मी जेव्हा गावागावात फिरतो, मी सुधाभाऊंच्या बरोबर फिरलो आणि मी व्यक्तिगत फिरलो. सुधाभाऊ तुम्हाला आनंदाने सांगतो, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांनी, आदिवासींनी, कामगारांनी या सगळ्यांनी तुमची निवडणूक हातात घेतली. तुमचा पराभव करणं आता कोणाच्याही बापामध्ये ते शक्य नाही.
अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, परंतु तो फसवणूक करतो, त्यांनी टाकलेला राजकीय डाव आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी सावध होणं गरजेचं आहे. आजचा चौथा दिवस आहे तुमचा. तुम्ही सगळे मंडळी अगोदरचे राष्ट्रवादीवाले आहेत आणि तुमच्या मनामध्ये शल्य आहे. तुमची राष्ट्रवादीची आमदारकी त्याने हरवलेली आहे. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता भले आज त्यांनी राष्ट्रवादीचा त्याग केला असेल आणि परिवर्तन विकास आघाडीमध्ये आला असेल तरी मुळामध्ये तुमच्या नेत्याचा त्यांनी पराभव केलाय. त्याच्या पराभवाचा बदला चुकता करण्याची तारीख वीस आहे. पेटून उठा, पेटून उठा. ज्याने तुमच्या पक्षाचा पराभव केला त्याचा पराभव करण्याची नामी संधी तुमच्यामध्ये आली आहे आणि म्हणून बेसावध राहू नका. चारच दिवस राहिले. या चार दिवसानंतर तुमच्या मनामध्ये असलेलं, तुमच्या उरामध्ये असलेलं स्वप्न, ज्याला तुम्ही आमदारकी म्हणता आणि तो आमदार तुमच्या जवळचा असावा, तुमच्या हक्काचा असावा, याच्यासाठी तुमचे जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न चार दिवस सातत्याने चालू ठेवा, अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने आपल्याला करतो.